नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी गावाकडची मुलगी. तर आज खूप झणझणीत आणि मस्त अशी kolambi chi bhaji बनवणार आहे. तर याचा विडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, शॉर्ट विडिओ आहे. ज्यांना मोठा विडिओ बघायला कंटाळा येतो त्यांनी शॉर्ट विडिओ जाऊन बघायचे. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर कांदा कापून टाकलेला आहे मी. ह्याच्यामध्ये कांदा लाल होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि कांदा लाल झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर मसाले जे जे तुमच्याकडे असतील तेच टाकायचे आहेत, आपल्याला काय एक्स्ट्रा दुसरे काही मसाले टाकायचे नाहीत. तर मी इथं चार पाच अशा मिरच्या उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतरून आमच्या मसाला डब्यामध्ये जे मसाले आहेत ते टाकलेत मी. तर हळद टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, धणे पावडर, गरम मसाला आणि अजून एक दुसरा मसाला आहे, तर ते सगळं टाकून घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. तर फ्रेंड्स, बऱ्याच लोकांना कोळंबी खूप आवडते आणि आमच्या घरीसुद्धा कोळंबी सगळ्यांना आवडते. तर kolambi chi bhaji आम्ही कशी बनवतो आणि छान आणि सगळ्यांची फेवरेट अशी kolambi chi bhaji. बऱ्याच जणांना kolambi chi bhaji आवडते पण त्यांना kolambi chi bhaji कशी करायची ते माहीत नसतं. आणि काय होतं की जे मोठे मासे वगैरे असतात तर त्याच्यामध्ये काटे वगैरे असतात, त्याच्यामुळे कोणी कोणी मच्छी खात नाही. तर ही जी कोळंबी आहे याच्यामध्ये काही काटे वगैरे नसतात, तर त्याच्यामुळे सगळ्यांनाच आवडते कोळंबी. तर सगळे मसाले छान मिक्स करून झाल्याच्यानंतर स्वच्छ असे धुतलेली कोळंबी टाकायची आहे. आणि ही थोडीशी कोळंबी ना मोठी आहे, त्याच्यामुळे या सगळ्या कोळंबीचे जे डोके आहेत ते सगळे तोडून टाकलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी कच्ची कैरीसुद्धा कापून टाकलेली आहे आणि आता मीठ टाकून घेतले. तर कच्ची कैरी यासाठी टाकलेली आहे कारण की ह्या भाजीला आंबट लागतं ना लागतंच, कारण की थोडीशी विषटसारखी भाजी लागते, नाहीतर जर ह्याच्यामध्ये आंबटपणा जर टाकला नाही तर तर त्याच्यामुळे कैरी मी कप कापून टाकलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी चिंचसुद्धा टाकणार आहे. तर चिंच जर तुम्हाला म्हणजे भातासोबत जर ही भाजी करायची असेल तर चिंच तुम्ही पाण्यामध्ये मस्त भिजवून त्याचा आंबट करून म्हणजे त्याचं पाणी, चिंचेचं पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता. पण मला काही भातासोबत भाजी करायची नव्हती, सुकी सुकी भाकरीसोबत खायची आहे भाजी, तर त्याच्यामुळे चिंच मी धुतली आणि चिंचेचे तुकडे तुकडे करून मी ह्या भाजीमध्ये टाकलेले आहेत. आणि ही भाजी पाणी न टाकता आपल्याला छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे, झाकून ठेवायची भाजी आणि मध्ये मध्ये फिरवत राहायची भाजी. पंधरा ते वीस मिनिटात आपली भाजी तयार होते. तर मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि भाकरीसोबत खायची आहे. बघा किती छान भाजी झालेली आहे. विडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.